मित्रांनो, पोलीस भरतीबाबत आजपर्यंत अनेक वेळा आश्वासन दिले गेलेले आहे, पण आता न्यायालयाने सरकारला थेट उत्तर मागितलंय की पोलिसांची प्रचंड कमतरता आहे, कायदा व सुव्यवस्था धोक्यात आलेली आहे आणि त्यामुळेच न्यायालयाने सरकारला विचारलंय की महाराष्ट्रामध्ये हजारोंची पोलीस पदे रिक्त असताना सुद्धा भरती प्रक्रिया का पूर्ण होत नाही? हे विचारणं म्हणजे काही साधी गोष्ट नाही. आता सरकार न्यायालयाच्या दबावाखाली आलेलं आहे आणि गृह मंत्रालयाला याचं उत्तर लवकर द्यावं लागणार आहे. गृह मंत्रालयाने काय उत्तर दिलं नीट ऐका. गृह मंत्रालयाने स्पष्ट केलंय की पोलीस दलातील रिक्त प्रक्रिया लवकरच पूर्ण केली जाणार आहे. लवकरच मोठ्या प्रमाणात भरती केली जाणार आहे. म्हणजेच सरकारने थेट न्यायालयासमोर मान्य केले की भरती टाळणं आता शक्य नाही. मागील काही वर्षापासून रिक्त पदांची भरती रखडलेली होती, पण आता न्यायालयाचा त्यामध्ये हस्तक्षेप आल्यामुळे भरती प्रक्रिया ही वेग घेणार आहे. हे उत्तर देताना मंत्रालयाने एक महत्त्वाचं विधान स्पष्ट केलंय की संबंधित विभागांना सूचना देण्यात आलेल्या आहे आणि पोलीस भरतीसाठी अंतिम निर्णय लवकरच जाहीर करू. म्हणजेच भरती ही लवकरच येणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार आता हे समजून घ्या, पोलीस भरती येणार आहे हे तर फिक्स आहे, पण किती जागा रिक्त आहे याबद्दल सविस्तर माहिती जाणून घ्या. महाराष्ट्र पोलीस दलामध्ये पोलीस शिपायाच्या जवळपास दहा हजार पाचशे पेक्षा अधिक पदे रिक्त आहे. काही जिल्ह्यांमध्ये हा आकडा तीस टक्क्यांपेक्षा अधिक कर्मचारी रिक्त असल्याची माहिती मिळते. म्हणजेच सध्याची जर कायद्याची परिस्थिती यांना सुधारायची असेल तर ही भरती लवकरात लवकर करणे यांच्यासाठी फायदेशीर ठरू शकते आणि सरकारला ही भरती प्रक्रिया पुढे सुद्धा ढकलता येणार नाही, कारण न्यायालयाचे याकडे कठोर लक्ष आहे. न्यायालयाने सरकारला काय सांगितलंय लक्षात ठेवा मित्रांनो. न्यायालयाने फक्त विचारलं नाही तर न्यायालयाने यांना स्पष्ट आदेश दिलाय की पोलीस दलातील भरती प्रक्रिया रिक्त पदांची लवकर लवकर पूर्ण करा. कायदा व सुव्यवस्था बिघडल्यास याला सर्वस्व सरकार जबाबदार राहील. भरती प्रक्रिया सुरू झाली नाही तर न्यायालय यामध्ये हस्तक्षेप करेल. याचा अर्थ असा की सरकारला आता हा विषय पुढे ढकलता येणार नाही. कोणत्याही क्षणी मोठी पोलीस भरती येऊ शकते. तर मित्रांनो, गृह मंत्रालयाचं पुढचं पाऊल काय असणार आहे लक्षात घ्या. रिक्त जागांची अंतिम यादी लवकरच तयार केली जात आहे. संबंधित विभागांना सूचना पाठवल्या जात आहे. याचा थेट अर्थ असा होतो की पुढील काही महिन्यातच पोलीस भरतीची जाहिरात निघण्याची दाट शक्यता आहे. सरकारला निवडणुकीपूर्वीच हा निर्णय मार्गी लावावा लागेल, अन्यथा त्यांना जनतेसमोर आणि विद्यार्थ्यांसमोर मोठी अडचण निर्माण होऊ शकते. म्हणजेच तुम्ही आता तयारीला जोरात लागा, कोणत्याही क्षणी मोठी जाहिरात येऊ शकते. मित्रांनो, आता प्रश्न असा आहे की तुम्ही तयार आहात का? कारण सरकारकडे वेळ नाही आहे. न्यायालयाचा सरकारवरती दबाव वाढतोय.
आणि रिक्त जागा भरल्याशिवाय सरकारकडे पर्याय सुद्धा नाही आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे काही दिवसापूर्वीच हायकोर्टाने गृह विभागाला विचारणा केली होती. त्यावेळी गृह विभागाने असं स्पष्ट सांगितलं होतं की आम्ही नागपूरमध्ये दोन हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर नवीन पोलीस पदे लवकर भरणार आहोत. यावरून असा अंदाज येतो मित्रांनो की लवकरात लवकर महाराष्ट्रामध्ये दहा हजारपेक्षा अधिक रिक्त पदांची भरती प्रक्रिया ही सुरू होऊ शकते. लक्षात ठेवा, तुमच्यासाठी ही मोठी सुवर्ण संधी आहे. तयारी जोरात असू द्या. मित्रांनो, पोलीस भरती आता लवकरच सुरू होणार आहे. यासाठी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून ते दोन हजार चोवीस पर्यंतच्या संपूर्ण जुन्या प्रश्नपत्रिका, जवळपास पाचशेपेक्षा अधिक जुन्या प्रश्नपत्रिका तुम्हाला डिजिटल स्वरूपामध्ये मोफत मिळणार आहे. तेही एकदम मोफत, तेही अपडेट माहितीनुसार. लक्षात ठेवा, ही संपूर्ण जुन्या प्रश्नपत्रिका जर तुम्ही सोडवल्या, जुन्या प्रश्नपत्रिकाचं महत्त्व तुम्हाला काय आहे हे तुम्हाला लवकरच कळेल. जवळपास जुन्या प्रश्नपत्रिकेतीलच नवीन प्रश्नपत्रिकेमध्ये ऐंशी ते पंच्याऐंशी प्रश्न जसेचे तसे उचलून टाकलेले असतात. भरपूर वेळेस त्यांच्यातील ऑप्शन सुद्धा चेंज करत नाही. तर लक्षात घ्या, या तुम्ही कशा मिळवू शकतात मोफत. Digital Police Bharti ग्रुप या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि लगेच या व्हॉट्सअप नंबरवरती सेंड करा. तुमचं व्हेरिफिकेशन होईल आणि काही क्षणातच तुम्हाला ग्रुपची लिंक पाठवण्यात येईल. लक्षात घ्या, हजारो विद्यार्थी दररोज ग्रुपला जॉईन करत आहेत. तुम्ही सुद्धा जॉईन करा, जास्त वेळ करू नका, कारण न्यायालयाचा सरकारवरती दबाव आहे. गृह मंत्रालयाच्या हालचाली सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे. रिक्त पदं भरणे आता सरकारला अनिवार्य झालेलं आहे आणि त्या रिक्त पदांमध्ये भरती प्रक्रिया होताना तुम्ही सुद्धा लिस्टमध्ये दिसलेच पाहिजे. या कारणास्तव एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून ते दोन हजार चोवीस पर्यंतच्या संपूर्ण जुन्या प्रश्नपत्रिकांचा सराव करणं तुमच्यासाठी अतिशय फायदेशीर ठरू शकतं. हे अगदी तुम्हाला मोफत मिळणार आहे. त्यासाठी काय करायचं आहे पुन्हा नीट ऐका. Digital Police Bharti ग्रुप या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा, त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि तुमच्या स्क्रीनवर दिसत असलेल्या या नंबरवरती लगेच सेंड करा. दररोज हजारो विद्यार्थी जॉईन करत आहेत, तुम्ही मागे पडू नका. वाट कसली बघताय? लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि तुमच्या स्क्रीनवर दिसत असलेल्या या नंबरवरती लगेच सेंड करा. लक्षात घ्या, तुम्हाला जर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून ते दोन हजार चोवीस पर्यंतच्या संपूर्ण जिल्हा प्रश्नपत्रिका जर तुम्ही सोडवल्या, कोणाचा बाप सुद्धा तुम्हाला पोलीस जिल्ह्यामध्ये भरती येण्यापासून थांबवू शकत. भेटूया लवकरच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती. तोपर्यंत नमस्कार.